नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं सहर्ष स्वागत आहे सुदर्शन एजन्सी युट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या एजन्सीमध्ये. तर आज आपण बारा एच पीचा पॉवर विडर दिलेला आहे, तर शेतकऱ्यांचं नाव गाव जाणून घेऊया.
माझं नाव विवेकानंद दैवान इटेकर, राहणार केंद्रवाडी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
ठीक आहे, अं, नाव आणि किती एच पी मॉडेल घेतलं तुम्ही?
बारा एच पीमध्ये घेतलं.
मॉडेल कसा वाटला?
चांगला वाटलं, चांगला वाटला म्हणून घेतलं.
तुम्ही खास सुदर्शन एजन्सीला येण्याचं कारण काय?
तुमच्या यूट्यूबला बरेचसे व्हिडिओ बघितले होते, वस्तू चांगली वाटली, त्याच्यामुळं इथे येऊन घेतलं.
ठीक आहे, आपलं हा- जे हायड्रोलिक वखर आहे ते बाकीच्या वखरापेक्षा कसं वाटलं तुम्हाला?
वस्तू चांगली वाटली म्हणून दुसरीकडे कुठं बघायला भेटली नाही, हे चांगली वाटली वस्तू एकदम.
तर हे बघू शकता, हे हायड्रोलिक वखर आहे, हे पूर्ण सीएनसी कटिंग मधलं आहे आणि एकदम मजबूती पाहू शकता ह्याची, हुकाची एकदम जाडी वगैरे. परत तुम्हाला सहज तुम्हाला खाली वरी घेता येणार आहे हे पाहिजे तसं. परत त्यांना आपण एक सेंटर रोटर दिलेलं आहे बॅक रोटरचं, परत हे चाकाच्या जागेवरचं रोटर दिलेलं आहे आणि हे बॅक रोटर दिलेलं आहे त्यांना. हे पाहू शकता, हे बॅक रोटर रिव्हर्स बी फिरतं, फॉरवर्ड बी फिरतं. परत हे मशीन सेल्फ स्टार्ट आहे आणि एकदम टॉप मॉडेल आहे, बारा एच पी मधलं सिंगल ब्रेक वगैरे. तर हायड्रोलिक वखरची मेन खासियत कशी वाटली तुम्हाला, आपलं म्हणजे वेट वगैरे, मजबूती?
नाही, मजबूती एकदम चांगली आहे, वस्तू एकदम कायमस्वरूपी टिकण्यासारखी वस्तू आहे.
ठीक आहे, हायड्रोलिक वखर एकदम मजबूत आहे. तुमचं बी पॉवर विडर घेण्यासाठी संपर्क करा सुदर्शन एजन्सी वडवणी. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. आता तुमच्या शेतात पिकं काय काय आहेत आणि तुम्ही कशासाठी म्हणजे चालवायला घेतलंय?
आमच्या शेतामध्ये सध्या कापूस, सोयाबीन पीक घेतो आम्ही, पण भविष्यात कधी ऊस, अद्रक, हळद काही लावले तर त्यासाठी बॅक रोटरीची निवड केली.
ठीक आहे, तर आता बरेच नवीन बॅक रोटर निघलेत, तर शेतकऱ्यांना वाटतं की सेंटर रोटर घ्यावा का बॅक रोटर, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
परत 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 वस्तू बद- बदलीण्यात येऊ नये.
तुम्ही स्वतः आता घेतलंय.
बॅक रोटरी ऊस, अद्रक, हळदला सरी वाढण्यासाठी घेतले, बेड वाढण्यासाठी.
ठीक आहे, बाहेर किराणा वगैरे बी तुम्ही त्याला चालवू शकता. वखर पण घेतलेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि घेतल्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.